नमस्कार प्रेक्षकांनो, Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की नंदिनीला अचानक ठसका लागतो, म्हणून आता लगेचच जीवा तिची खूप काळजी घेतो. पाणी पी, पाणी पी असं सतत म्हणत असतो. त्यानंतर मानिनी, काव्या आणि पार्थ मात्र हे सगळं बघत असतात आणि इकडे मात्र आता त्याला मात्र मनातनं हसू येत असतं. लगेचच पार्थ आता मुद्दामून जीवाचं लक्ष त्यांच्याकडे करण्यासाठी मुद्दामून ग्लास उचलतो पाण्याचा आणि म्हणू लागतो की आई हे घे, तुला ठसका लागलाय ना, पी पी पाणी पी पाणी पी. परंतु आता लगेचच नंदिनीसारखी ॲक्टिंग मानिनी करू लागते, नाही नाही नको नको मला पाणी नको. त्यामुळे त्या दोघांच्या लक्षात येतं की बाजूला हे सुद्धा आहे. तेव्हा आता नंदिनी म्हणते की मी ठीक आहे जीवा. तर त्यावर लगेचच जीवा म्हणतो हो ठीक आहे आता नंदिनी. आणि त्यावर ते म्हणू लागतो की तुला 2 दिवस छान तुझ्या माहेरी सोडतो, तुझी आई तुझी आठवण काढत असेल. तर त्यानंतर मात्र आता मानिनी त्याला म्हणते 2 दिवस तुला करमेल का तिच्याशिवाय. आणि तेव्हा मात्र आता सगळेजण आश्चर्याने जीवाकडे बघू लागतात. दुसरीकडे मात्र आता काव्या मनाशी विचार करते की खरंच आता ताईची जीवा किती काळजी घेतो आहे, मी जशी मूव्ह ऑन झाले आहे तसा जीवासुद्धा झालेला आहे. आणि त्यानंतर मात्र आता मानिनी काकू म्हटल्या तसे पार्थला सांगण्यासाठी माझ्याकडे कारणं आहेत किंवा न सांगण्याची सुद्धा माझ्याकडे कारणं आहेत, परंतु आता सगळ्यात मोठं कारण तर हेच आहे की ताईची तो काळजी घेतो आहे आणि ताईलासुद्धा हे सगळं हवं हवंसं झालं आहे. परंतु मी आता हे सगळं जर पार्थला सांगितलं म्हणजे मी आता सांगू शकले असते, पण तो त्यांचा भाऊच आहे हे जर त्यांना कळलं तर ताईला ते सांगतील आणि सगळं हे माझ्यासमोरचे चांगलं चित्र आहे ते अगदी खराब होईल. त्यामुळे हे सिक्रेट थोडे दिवस तरी मला माझ्या मनात दाबून ठेवायलाच हवं असं काव्या मनाशी विचार करते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की चौघांना सुद्धा आता कोर्टामधनं म्हणजेच कौन्सिलरकडनं मेसेज आलेला असतो की आता 3 महिने झालेले आहे, पुन्हा एकदा त्यांना कोर्टामध्ये जावं लागलं आणि त्या भीतीने मात्र आता चौघांनाही फारच टेन्शन येतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.